नमस्कार मंडळी, कशी आहात? बरी आहात ना? तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. मी सोनम पवार तुमचं सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता वाजले आहेत दुपारचे तीन आणि मी आले आहे माझ्या मम्मीच्या घरी. आज माझ्या मम्मीचा आहे बर्थडे, ठीक आहे. आणि मला आता जाम भूक लागलेली आहे आणि आत्ताच बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय पाऊस पडतोय. मग अशी एक मोठी सर येऊन गेली आणि आता रिमझिम रिमझिम असा पाऊस पडत आहे. हां, रिमझिम रिमझिम पडतोय, एवढा मोठा पण नाही आहे, पण वातावरण असं एकदम थंडगार झालेलं आहे. आणि अशा थंड वातावरणामध्ये ना मंडळी भजी जर खायला मिळाल्या गरम गरम तर मजाच येईल. आणि आत्ता मम्मीनी बनवलेली आहे, मी मम्मीकडे आली तर मम्मीनी बनवली आहे गवारची भाजी आणि भाकरी. आणि आता मला प्रचंड अशी भूक लागलेली आहे, तर मला पाहिजे ना तर गरम गरम भजी, कारण की असं एकदम थंडी वाजते आणि मी थोडी भिजलेली आहे ना म्हणून, आणि असं एकदम गार वाटतंय आणि वातावरण पण असं एकदम थंड झालेलं आहे, म्हणून गरम गरम भजी खायला मिळालं तर बरं वाटते. म्हणून त्यासाठी मी बाहेर चालली आहे आणि एक राऊंड पण मारून होईल आपला, आणि आपण दुकानातून भजी पण घेऊन येणार आहोत आपल्याला खायला. मग चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग बाहेर एक राऊंड मारून येऊया. मंडळी, पाऊस तर पडतोच आहे, चला आपण छत्री घेऊया. छत्री घेऊन आपण चला भजी आणायला निघूया. अरे पाऊस तर पडतोय, ही काही छत्री उघडत नाही लवकर. चला
ए, मैं भी आ रही हूँ. मला दाखवत नाहीये.
बाबा, हिला पण बघून घ्या बाबा. ही बघा, ही ही आहे लावण्या, हे बघा ताट घेऊन, हिला पण भजी खायची आहेत. हे भिजू नको ग.
मग मला पण एक छत्री घे.
चला आपण आता बाहेर आलो आहे, थोडं राऊंड पण मारून होईल पावसामध्ये.
किती किती ग?
मी ऑलरेडी भिजलेलीच आहे. चला,
मी मी दुसरे कपडे घातले. बस बस बस.
मगाशी असा मोठा पाऊस आला होता ना, खूप मोठी सर आलेली, तर मला असं असं वाटलं की अरे बापरे, भयंकर असा पाऊस होत वाटत होता की असं वाटत होतं की आता हा काय पाऊस काही थांबणारच नाही, पण थांबला. आता रिमझिम रिमझिम असा पाऊस पडतोय, असा मोठाही नाही आहे, रिमझिम रिमझिम पाऊस आहे.
ते काय थोडासा पाऊस पडतो हे नाही बोलू शकत. रिम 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 रिम.
पावसाचं पाणी असं पायाला लागलं ना मंडळी, एकदम छान वाटतं, असं गार वाटतं आणि अंगाला एकदम असा काठा येतो, भारी वाटतंय. पावसामध्ये शक्यतो सगळ्यांना मजाच येते, कारण वातावरण असं एकदम थंडगार असतं.
थंडी.
हा मस्त भारी, अंगाला काठा पण येतोय, थंडी वाजायला लागली मला.
माझे हात कापतायत.
मेरे हात काप रे.
चला मग आता इथे थोडं पुढे हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण भजी घेणार आहोत.
इतनी ठंडी. वो येलो तर चला मंडळी. अरे मेरे आता गुलाबजामुन देशील
हे बघा, हे भाजी मार्केट आहे माझ्या मम्मीच्या इकडचं. संध्याकाळी इथं भाजी मार्केट बसतं. अशा बऱ्याचपैकी भाज्या भेटतात इकडे.
मला वाट. इथं खूप भीड असते, आता भीड नाही,
आता हे सध्या बंद आहे, तर संध्याकाळी बापरे प्रचंड गर्दी असते इथे.
इथे गर्दी असते. आता गुलाब
हे बघा, हे हॉटेल आहे. आपण ह्या हॉटेलमध्ये आलेलो आहे भजी घ्यायला. बघू गरम भजी आहेत का नाही. ऑलरेडी बनवून ठेवलेल्या भजी आहेत इथे.
आता गुलाबजामुन दे ना ग, आता गुलाबजामुन दे ना.
मी गुलाबजामुन नाही, भजी घ्यायला आली आहे.
अरे मला लेकिन तू गुलाबजामुन द्यायचं
आपण घरू घरी बनवूया ना गुलाबजामुन.
नाही, आता मला इथेच पाहिजे.
अरे मला भजी घ्यायची आहे.
अरे मला ते घ्यायचं.
<laughs> नाही, आता मी फक्त पैसे वीस रुपयेच आणलेत.
नाही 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 नाही, असं काय नाही ग, मला पाहिजे. हा, मला घेऊ.
हे बघा किती छान असं वातावरण वाटतंय पावसाचं. मस्त आहे ना वातावरण.
पहिला तू
इथं पूर्ण भाजी मार्केट बसतं. पूर्ण रात संध्याकाळच्या टायमाला इथं गर्दी असते.
अगं मला
सगळे लोक इथं भाजी घ्यायला येतात. पाऊस खूप असं छान पडतो बघा.
जाय तिने स्वतःला घेतलंय मग.
चला, मला भूक लागलेली आहे म्हणून मी आता काय तुम्हाला जास्त मी बाहेर राऊंड मारत नाहीये. आपण परत घरी जाऊया.
आ, मला टाकीन मी.
आता परत पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. मगाशी रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता, पण आता परत पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाचं काय समजतच नाही, कधी पडतो मोठा कधी पडतो छोटा. हे बघा, आता पाऊस परत पडायला सुरुवात झाली मोठी.
अरे
हळूहळू आता मोठा मोठा पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर आपण घरी पोचूया, मग जेवूया आपण. मला वाटलं जेवूया आपण. मला वाटलं की अरे बापरे, भजी मला पहिलाच बनवले बनवलेल्या अशा दिसत होत्या. मला वाटलं की अरे बाबा आता भजी थंड असतील, पण बघा नशीब माझं किती चांगले, गरम गरम भजी भेटले आपल्याला खायला. आता घरी जायचं, मस्त मस्त गरम गरम भजी, भाकरी आणि गवाराची भाजी मस्तपैकी खायची आता.
मला का आली नाही?
हा, लावण्य मागत होती गुलाबजामुन आणि मी फक्त आणलेले वीस रुपये. मला काय माहिती हिला गुलाबजामुन हवं असणार आहे. लहान मुलांना सोबत घेऊन जायचं ना मंडळी, म्हणजे कसं लहान मुलं लगेच हट्ट करतात, मला हे पाहिजे मला ते पाहिजे. खूप अशी ना तारांबळ उडते की यांचं काय करायचं आणि काय नाही. टेन्शनच येतं डोक्याला, बापरे बाप. आणि सगळं इज्जतीचा तर फालुदा होतो म्हणजे होतो, कारण आपल्याकडे नसतात पैसे आणि ह्यांची तर अशी अपेक्षा असते, मोठ्या मोठ्या अपेक्षा असतात, अरे हे पाहिजे ना, अरे ते पाहिजे, खूप असं. चला मग आता आपण पोचतो घरी.
अरे
हां, परत मी भिजली आणि खूप थंडी वाजते, असं खूप थंड असं वाटतंय वातावरण.
मी तो बाहेर पड.
बघा मम्मीच्या घराच्या बाहेरचा परिसर किती मस्त चौक आहे ना हा. मुलं मस्त खेळतात माहिती आहे संध्याकाळच्या टायमाला जर पाऊस नसेल तर, आणि पाऊस पडला तर मुलांना खेळायला भेटत नाही. ही बघा मुलगी, बघा बघा कशी रुसली आहे माझ्यावर. हे बघा, हे बघा, रुसका बाबू. चल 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 चला आपण किचनमध्ये आलेलो आहे. हे आहे किचन मम्मीचा,
आज तू सगळे लोक मला हसत होते. हे बघ, ओय नो पंधरा.
मम्मीचं किचन आहे. हे बघा. काय झालं, पॅन्ट फाटली तुझी? अरे देवा, तुला नव्हतं माहिती. अरे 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 बघा बघा बघा, पोरीची पॅन्ट फाटली होती आणि पोरीला माहितीच नाही. चला तर मंडळी आपण जेवून घेऊया.
शी, तुझं जेवण बेकार आहे.
ह्या पोरीला ना फक्त पिझ्झा आणि बर्गर द्या खायला, ते सगळं छान लागेल, पण घरचं जेवण म्हटलं की शी बेकार आहे
मशी बेकारच आहे ते.
असंच बोलणार हा. आणि बाहेरचं पिझ्झा आणि बर्गर खाण्यासाठी पोरगी पुढे वाचते. आता संध्याकाळी केक खायचं म्हटलं तर बघा जेवायणार पण नाही. फक्त केक द्या, पिझ्झा द्या, बर्गर द्या, फ्रेंच फ्राय द्या, फक्त एवढंच पाहिजे असं या पोरीला, बाकी काय नाही. बघा आता काहीतरी करते बघा, बघा हे बघा.
अय माझी गंध ग. अय माझी गंध ना.
कशाला जेवायचं नाहीये तुला?
पा तू माझ्या वेळेत पहिलं माझी गंध.
नाही थांब, माझा हात नाही पोचत, मी छोटी आहे बघ, तू मोठी आहे माझ्यापेक्षा, तुझं तू काढ, मी नाही तुला काढून देणार.
अय कर गपचूप.
मला भूक लागली, आपण आता गरम गरम भजी खाऊया.
सारखी खात राहते ही.
मम्मीने भात नाही बनवलेला आहे, मम्मीने फक्त बनव, मम्मी सकाळी पोहे बनवलेली. मी एक भाकर नाही घेत, जशी अर्धी भाकर घेते, अर्धी भाकर आणि थोडी गवारची भाजी.
अय काढून दे ना.
आणि मला आता ह्या पोरीला आता काय काय बोलून भरवावं लागणार आहे, नाही तर ही पोरगी काही जेवणारच नाही. चला आपण थोडी गवारची भाजी घेऊया. बघा मंडळी, मम्मीने गवारची भाजी कशी बनवलेली आहे तुम्हाला दाखवते मी. मंडळी आता चला मंडळी, आता माझं जेवण झालेलं आहे. आता मी थोडा आराम करते, आराम करते, थोडी विश्रांती घेते. मंडळी आजचा व्हिडिओ मी आता इथं संपवत आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनमध्ये क्लिक करून शेअर करा.
चला मग बाय मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.